विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी मत चोरीचा आरोप करत संपूर्ण निवडणूक आयोगालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. राहुल गांधींच्या पाठीमागे आता संपूर्ण इंडिया आघाडी भक्कमपणे उभी राहिली आहे. पण राहुल गांधींनी ज्या कर्नाटकातील महादेवपुरा मतदारसंघाचं उदाहरण देत निवडणूक आयोगाची कोंडी केली, तिथंच आता काँग्रेसची कोंडी झाली आहे. बॅकफूटवर गेलेल्या भाजपला काँग्रेस विरुद्ध मोठा मुद्दा मिळाल्याची चर्चा आहे. त्याचं कारण काय आहे ते आपण पाहणार आहोत आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राहुल गांधींनी कर्नाटकातील महादेवपुरा मतदारसंघाबद्दल काय आरोप केला होता तो आधी पाहूयात.
महादेवपुरा में इनकी जो लीड थी 1,14,000, इस नंबर पे हमने फोकस किया. election commission ने हमें डेटा इस प्रकार दिया है, 7 फुट 200-300 किलो. अब इसमें प्रॉब्लम क्या है कि अगर हम वोटर को निकालना चाहते हैं, मान लीजिए आपका चेहरा है, आपको आइडेंटिफाई करना चाहते हैं, तो आपकी फोटो को हमें सारी की सारी फोटोज के साथ कंपेयर करना पड़ता है. हर फोटो को देख देख कर, देख देख कर, ये फोटो ये है, ये है, तो आप सोचिए कितना काम है. अगर एड्रेस निकालना है तो आपके एड्रेस को अलग सारे के सारे एड्रेसेस से कंपेयर करना पड़ता है. बहुत भारी काम है. हमारा जो काम हो गया, थोड़ा फोकस हो गया, क्योंकि लोगों ने कहा कि देखिए ये मतलब इसमें ही हमें मतलब 6-7 महीने लगेंगे, इसमें 6 महीना लगा है.
राहुल गांधींच्या या आरोप बॉम्बमुळे काँग्रेसमध्ये जोश आलेला असतानाच कर्नाटकात सत्तेत असलेल्या काँग्रेसच्या एका मंत्र्यानं मात्र पक्षाची कोंडी केली आहे. त्यांनी एक रोखठोक सवाल उपस्थित केला आणि त्यांचं मंत्रीपद गेलं. हे मंत्री आहेत KN Rajanna. 3 वेळा विधानसभेवर आणि एकदा विधान परिषदेवर निवडून गेलेले KN Rajanna हे सहकार मंत्री होते. राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर केलेल्या आरोपानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली. त्यावेळी त्यांनी आरोपांचं समर्थन केलं, पण आपल्या पक्षालाच एक सवाल विचारला. आमचं सरकार सत्तेत होतं तेव्हा मतदार यादीत सुधारणा करण्यात आली, तेव्हा सगळे आपले डोळे बंद करून बसले होते. आपण जर बोलत असू तर यावरही उघडपणे बोलायला पाहिजे. आपल्या डोळ्यांसमोर अनियमितता झाली असेल तर आपल्यासाठी ही लाजीरवाणी बाब आहे, कारण आपण त्यावर लक्ष ठेवू शकलो नाही आणि त्यामुळं भविष्यात आपल्याला सावध राहिलं पाहिजे. KN Rajanna यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना आपल्याच पक्षाची कोंडी केली. यामुळं काँग्रेसमधले काही नेते अस्वस्थ झाले आणि मुख्यमंत्र्यांवर त्यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढला. हा दबाव एवढा होता की कर्नाटक विधानसभेच्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांना राजन्ना यांचा राजीनामा घ्यावा लागला. विरोधाभास म्हणजे त्याच दिवशी भाजपच्या 18 आमदारांचं निलंबन सरकारने मागे घेतलं, पण मंत्र्यांच्या राजीनाम्याची नामुष्की ओढवली.
कांग्रेस के अंदर लोकतंत्र है ही नहीं. कांग्रेस के अंदर केवल तानाशाही प्रभुत्व है. सच बोलेगा तो इस्तीफा देना पड़ेगा. राजन्ना ने कहा, गलती अपना है, स्टेट गवर्नमेंट का गलती है, कांग्रेस पार्टी का गलती है. हम दूसरों के ऊपर उंगली दिखाएगा तो आरोप अपना ऊपर भी आएगा, ऐसा कहा. सच कहा. उसके वजह से Congress high command दबाव से उनके ऊपर दबाव करके इस्तीफा देने के लिए दबाव पड़ा, उसके वजह से उन्हें इस्तीफा दिया. उसके मतलब कांग्रेस के अंदर डेमोक्रेसी है ही नहीं, केवल डिक्टेटरशिप है. और आप लोग सच बोलेगा तो पद से हटाना पड़ेगा, झूठा आरोप को समर्थन करना पड़ेगा, सच कहो इस्तीफा देना पड़ेगा.
पण KN Rajanna यांना असं तडकाफडकी काढून टाकणं काँग्रेसला भोवण्याची शक्यता आहे, अशी चर्चा होतीये. कारण राजन्ना हे वाल्मिकी समाजाचे नेते आहेत. कर्नाटकात 5.5% असलेला हा समाज पूर्व कर्नाटकात मोठ्या संख्येने आहे. 20 वर्षापूर्वी काँग्रेससोबत असलेला वाल्मिकी समाज मधल्या काळात भाजपसोबत गेला. पण 2023 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राजन्ना यांच्यामुळे हा समाज काँग्रेसकडे आला. 2024च्या लोकसभा निवडणुकीतही काँग्रेसला मोठा फायदा झाला. आता त्याच समाजाच्या नेत्याला असं तडकाफडकी काढून टाकल्यानं याचा फटका काँग्रेसला बसण्याची शक्यता व्यक्त होतीये. तर दुसरीकडे सत्य मांडणाऱ्या नेत्यासोबत काँग्रेसमध्ये काय होतं ते पहा, असे चिमटे आता भाजप काढताय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.